इतना सन्नाटा क्यों है भाई? मगाचपासून आरव त्याच्या मोबाईलमध्ये अक्षरशः डोकं खुपसून बसलेला. सकाळी नित्याच्या कृपेने त्याच्या प्रेमाची नाव बुडता बुडता वाचली होती. त्याच नावेला आता किनाऱ्यावर आणायचा अतोनात प्रयत्न चाललेला त्याचा. त्याच्या संसारातच तो इतका गुंतला होता की तो मार्केटिंग हेड सियाशी बोलतोय ह्याकडेही त्याचं लक्ष नव्हतं. नाहीतर त्या हेडची पहिली मार्केटिंग या छोट्या नवाबनेच केली असती. तो आत्ताही अक्षरशः जीभ बाहेर काढून आगतिकतेने त्याच्या क्युटीशी चॅट करतच होता की अचानक त्या हॉलमध्ये पिन ड्रॉप सायलेंट पसरला आणि इथे वर बघायच्या आतच आरवच्या किडण्या घाबरून घशात आल्या, कारण ही कोणत्या वादळापूर्वीची शांतता आहे हे ओळखायला त्याला क्षणाचाही विलंब लागला नाही. त्याने घाबरून झटक्यातच मागे वळून पाहिलं आणि बस, आत्ताच धरती दुभागावी आणि त्यात आपण सामावून जावं असं प्रकर्षाने वाटलं त्याला. तो गडबडून पटकन उभा झाला, कारण त्या हॉलमधले सगळे सिनियर्स देखील अग्नेयला बघून उभे झालेले. आरव, आधीच काल या शांत बसलेल्या वाघाच्या नाकातल्या मिशा ओढून तू स्वतःची कबर खोदून घेतली आहेस, त्यात आता त्याच्या कानातल्या केसांना पण ओढायला गेलास तर हा वाघ गप्प बसणार आहे का? अरे वेड्या, त्याला अजून उकसवलंस तर त्याच कबरमध्ये तुला जिवंत गाडून टाकायला त्याला असा कितीसा टाइम लागणार आहे. आरवने अग्नेयच्या चेहऱ्यावरचे ते निर्विकार एक्सप्रेशन बघून आवंडा गिळला. त्याच्या त्या बिनमोसम उकडलेल्या चेहऱ्यावरूनच आरवला त्याच्या अजूनही बिनसलेल्या मूडचा अंदाजा येत होता. रॉकीने तर डोक्याला हातच लावून घेतलेला, कारण आरवची शाळा तर नंतर भरणार होती, पण त्या मार्केटिंग हेडची तिरडी मात्र आजच उठणार होती यात रॉकीला तरी काहीच शंका नव्हती. त्या पूर्ण हॉलमध्ये भलेही एकदम शांतता पसरली होती, पण त्या शांततेला चिरत त्याच्या हृदयाची धडधडधड केव्हाची तिच्या हृदयापर्यंत दस्तक देऊन गेलेली. जणू शब्द मुके असले तरी त्यांचं हृदय एकमेकांशी बोलत होतं. तो आत येताच एका अनामिक चाहुलीने अचानक तिचं हृदय इतक्या काय स्पीडने धडधडायला लागलं की तिला लगेच त्याच्या अस्तित्वाची जाणीव झाली.
आणि तिने न राहवून मागे वळून पाहिलं. हा तोच क्षण होता तिच्या काळजाचा ठोका चुकायचा, कारण कालपासून ज्या चेहऱ्याला बघायला तिचं मन आतुर झालेलं ते खडूस पण तितकंच वेडावून सोडणारं रूप तिच्या समोर होतं आता. डार्क ब्लू कलरच्या 3 पीस सूटमध्ये उभा असणारा तिचा हँडसम राक्षस बघून जणू तिचं हृदय तर तिथेच घायाळ झालं ना. त्याचा तो जबरदस्त ऑरा, त्याची ती भारदस्त पर्सनॅलिटी आणि चेहऱ्यावरचा अमर्यादित कॉन्फिडन्स बघून तर त्या रूममधलं वातावरण क्षणातच बदललं. जणू त्याच्या समोर हवेतलं टेम्परेचरही वाढलं असावं. सिया तर त्याला बघून इतकी काय स्तब्ध झालेली की जिथे पूर्ण स्टाफ उभे झालेले तिथे तिला साधं उभा राहायचंही भान नव्हतं. डोळ्यात पाणी आणून ती त्यालाच एकटक बघत बसलेली. अहो, का का तुम्हाला बघितल्यावर मी माझीच राहत नाही? का तुमचं हे रूप इतकं वेड लावतं मला? तुम्हाला बघितलं तरी तुमच्या मिठीत स्वतःला झोकून द्यावंसं वाटतं. का असं होतंय सांगा ना. कालपासून तुम्ही दिसत नव्हता तर जणू जीव जायला आलेला माझा. त्यात तुम्ही मला किती तरसवला आहात ह्याची तुम्हाला जाणीव तरी आहे का? किती त्रास दिलात मला. असं कोणी वागतं का? बघा, अजूनही माझ्याकडे बघत नाही आहात. अहो सोडा ना तो विषय, इतका काय राग धरायचा? सियाचं हृदय मनातच जणू त्याच्या हृदयाकडे तिची गोड तक्रार मांडत होतं. त्याच्यावरची नजरही हटत नव्हती तिची. मला सगळं कळतंय जान, या फीलिंग्स आणि वेदनांचं कारण मला माहीत आहे, पण कदाचित तुला ते अजून कळालं नाही म्हणून तर लांब ठेवतीये तू मला. पण तुझं तर माहीत नाही, पण तुझ्यापासून लांब राहणं मला आता खरंच इम्पॉसिबल आहे. अग्नेय भलेही तिच्याकडे बघत नसला तरी न बघताही तिच्या डोळ्यात आणि मनात दाटी करणारा हा समुद्र त्याला दिसून आलेला. अगं ए सदमादेवी, भाई इथे आला पण तू काय दरवाजाला घुरत बसलीये? सिया तिच्या विचारात इतकी हरवलेली की अग्नेय येऊन त्याच्या चेअरवर बसला हेही तिला कळालं नाही. आरवने हलवताच तिने गडबडून समोर बघितलं तर तो आता त्याच्या चेअरवर बसून त्याच्या बाजूला बसलेल्या त्याच्या सेक्रेटरीशी म्हणजेच कीर्तीशी बोलत होता. ते बघून इथे सियाची पेनवरची पकड आपोआप आवळली गेली.
राक्षस, दुष्ट माणूस, करपलेला कोरफड, अजूनही ह्यांना माझ्याकडे बघायचं नाही. मग हे काय इथे या पांढऱ्या चिपकलीशी बोलायला आलेले का? इतकंच हिच्याशी बोलायचं होतं तर स्वतःची एवढी भली मोठी कॅबिन आहे तिथेच बोलत बसायचं ना. सियाला त्याचं इग्नोर करणं जिवारी लागलं. का बघतील ना माझ्याकडे? मी तर गरीब आहे आणि वर त्यांच्या स्टेटसचीही नाही. बरोबर बोलले ते, मी खरंच त्यांच्यासाठी नथिंग आहे. त्याच्या या तुटक वागण्याने सियाचं मन गलबलून आलं आणि डोळ्यातलं पाणी अडवत तिने लगेच मान झुकवली. तशी इथे त्याच्या हाताची मूठ आवळली जाऊन डोळेही वेदनेने मिटले गेले. तिला भलेही वाटत होतं की तो तिच्याकडे बघत नाही आहे म्हणून, पण त्या वेडूला काय माहीत ना की तिला बघायला त्याला डोळ्यांची तरी गरज कुठे होती. त्याचं हृदय तिच्यात इतकं सामावलं होतं की तिची एकूण एक रिॲक्शन देखील बंद डोळ्यांनी स्पष्ट पाहू शकत होता तो. ही एक मुलगी का इतकी हट्टी आहे, स्वतःला इतका त्रास करून मलाही त्रास देतीये, का कळत नाही हिला माझ्या मनात काय आहे ते. अग्नेयचं मन तिच्याशी इतकं रूढ वागताना त्याचाच रागराग करत होतं, पण त्याच्याकडे तिने काहीच पर्याय ठेवला कुठे होता. कारण जर त्याला तिला कायमचं मिळवायचं असेल तर असेच उलटे रास्ते आजमवावे लागणार होते. रॉकी आणि आरव तर या दोघांचीही अक्कड बघून नकारार्थी मान हलवतात. काय काय प्रॉब्लेम आहे ह्या दोघांचा? इथे मला बघा, नित्याने माझी अशी काय लावलीये की माझी चूक नसतानाही मी सॉरी बोलत बसलोय आणि इथे ह्यांच्यात काही विषय नसूनही ह्यांना मात सोडायचा नाही. बिचारा आरव आता स्वतःची नाव वाचवणार की ह्यांची नाव मार्गी लावणार काय माहीत. अग्नेय मीटिंग स्टार्ट करायची परवानगी देताच सर्वात पहिलं तो मार्केटिंग हेडच बोलायला जाणार. तोच अग्नेयने त्याला दोन बोटं दाखवून थांबवलं आणि त्याची नजर त्याच्यावर आणली. Wait a minute Mister Sameer, I know तुम्हाला बोलायला खूप आवडतं, बट I think आज तुम्ही सगळ्यात शेवटी बोला.
म्हणजे कसं आपल्याला प्रायव्हसीत बोलता येईल. You know what Mister Sameer, I am really impress on your work and even I want to appreciating about it. So we can personally talk after this meeting. I hope you don't have any problem. अग्नेयने त्याच्या चेहऱ्यावरची रेखही हलू न देता एकदम थंड नजरेने मार्केटिंग हेड समीरकडे पाहिलं. तसा समीर तर आनंदाने हवेत पोहोचला. चक्क अग्नेय त्याला पर्सनली ग्रीट करायचं बोलतोय म्हटल्यावर त्याच्यासाठी तर खूप मोठी अचीवमेंट होती. पण इथे रॉकीला तर अग्नेय ह्या वेड्या माणसाला त्याच्याच मार्केटमध्ये नेऊन विकू नये याचंच टेन्शन आलेलं. कारण अग्नेयच्या बोलण्याचा रोख बाकी कोणाला समजला नसला तरी रॉकीला लगेच कळालेला. त्याच्या क्वीनची स्तुती करण्याआधीच त्या हेडची नजर जिथे त्याच्या क्वीनवर पडली तिथेच त्या बिचाऱ्याचा वर्तमान आणि भविष्यकाळ पुरता बर्बाद झालेला. पण त्या हेडला अग्नेयचं बोलणं बघून हुरूपच आला. त्याला वाटलं अग्नेय त्याचं कौतुक सोहळा गातोय ते. पण बाबा, हा माणूस कारलही मधात घोळवून असं काय भरवतो की माणूस तिथेच गर्भगळीत झाला पाहिजे. Oh okay okay, sure sir, it's my honour. त्या समीरच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आरवलाही त्याची दया आली. भाई या समीरला शेवटी का बोलायला सांगतोय? नक्कीच नक्कीच ह्या प्राण्याने कुठलं तरी महाभयंकर पाप केलं असणार, जे ह्याच्या पापाचा घडा भरला आहे. बिचारा कसा हसतोय बघा. हसून घे, हसून घे बाबा, शेवटचं काय ते आताच, कारण ह्यानंतर फक्त रडायचेच दिवस येणार आहेत तुझे. आरव त्याच्या भाईला चांगलंच ओळखून असल्याने त्याला तर या समीरची दयाच आली. पुढचा 1.5-2 तास मीटिंग शांततेत चालू होती, पण त्या पूर्ण मीटिंगमध्ये अग्नेयने एक नजरही सियाकडे बघितलं नाही. तो सर्वांकडे बघत होता. त्या हॉलमध्ये टोटल 10 वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे हेड आणि त्यांचे असिस्टंट उपस्थित होते. म्हणजे अग्नेय, रॉकी आणि कीर्तीला सोडून आणखी 20 लोक तरी होतेच. पण प्रत्येक वेळी त्याची सियावर नजर जायच्या आधीच तो शिताफीने फिरवून घ्यायचा आणि हे तिला कळत असल्याने तिचं हृदय मात्र दुखत होतं. पण तिचं लक्ष नसताना मात्र डोळ्यांच्या कोपऱ्यातून तो लबाड तिला मन भरून बघून घ्यायचा.
आरवनेही त्याच्या डिपार्टमेंटचा सगळा मंथली रिकॅप त्याला व्यवस्थित एक्सप्लेन करून अग्नेयाला भलेही खूप इम्प्रेस केलं असलं तरी अग्नेयच्या हातचा मार त्याला काही चुकणार नव्हता. अग्नेयने तर त्याच्या बोलण्यावर काही रिॲक्टच केलं नाही बघून आरवच्या कपाळावर आट्या पडल्या. सिया, तू बोलते ते अगदी बरोबर आहे. माझा हा राक्षस भाऊ एक नंबरचा खवाट आहे, खवाट. मी हे असं झक्कास प्रेझेंटेशन राष्ट्रभवनमध्ये दिलं असतं तर एका दिवसातच मला राष्ट्रपद दिलं असतं त्यांनी. पण भाईला ना माझ्या हुशारीची किंमत नाही. सोड, आपल्याला काय ना, तसंही कोळशाला काय कळणार हिऱ्याची किंमत. आरवने इतकं भारी प्रेझेंटेशन देऊनही त्याच्या भाईच्या तोंडावरचा बाराचा टोला बघून सियाच्या कानात कुजबुजत नाक मुरडलं. पण सियाला मात्र आत्ता त्याची ही चुप्पी सहन करण्या पलीकडे होती. आत्ताही तो कामासंदर्भात प्रत्येकाशी बोलून ज्याला त्याला ऑर्डर देत होता, पण तिच्यासोबतच त्याचं मनाचं टशन तिला सहनच होत नव्हतं. ती आता भरलेल्या डोळ्यांनी रागात एक नजर त्याच्याकडे बघते. पण छे, साहेब एकदम तटस्थ होते. तो कसला बघतोय तिच्याकडे. मला मला तुमच्याशी बोलायचं आहे. मध्येच आलेल्या सियाच्या त्या नाजूक आवाजाने सगळ्यांची नजर भलेही तिच्यावर गेली तरीही अग्नेयने आताही तिच्याकडे बघितलं नाही. पण तिच्या अशा अचानक भयानक पद्धतीने मध्ये पचकण्यामुळे आरवच्या तर फेफड्यात टनाटन करत दोन अटॅक येऊन गेले आणि त्याचे डोळेच भीतीने त्याच्या खोबणीतून बाहेर आले. हिला मध्येच कोणता झटका लागला का की ही बसल्या बसल्या झोपेत बोलतीये? आरवला तर आता कुठे पळू असं झालं. सिया, काय बोलायचं आहे तुला? अग्नेयला मीटिंगमध्ये डिस्टर्बन्स अजिबात आवडत नाही हे माहीत असल्याने आरवचा जीव आता स्वर्गाच्या शेवटच्या पायरीपर्यंत पोहोचला होता. कारण समोरचा यमदूत पेटल्यावर नातीही बघत नाही हे त्याच्याहून चांगलं कोणाला माहीत ना. पण तिला सध्या कोणाशीच काही संबंध नव्हता. आरव, मला तुझ्याशी नाही ह्यांच्याशी बोलायचं आहे. सियात आज एवढी हिंमत कुठून आलेली हे तर तिलाही कळत नव्हतं. आधीपासूनच खूप घाबरट जीव होता तो, पण त्याची शांतता तिचा जीव घेते की काय असंच वाटत होतं तिला.
तिचा तो नाजूक जीव तर त्या एसी रूम मध्येही अगदी गुदमरायला लागलेला. ती अग्नेयकडे बोट करून बोलताच आता मात्र सगळ्यांचे धाबे दणाणले, कारण काल आलेली ही एम्प्लॉई डायरेक्ट त्यांच्या बॉसला पॉइंट करतेय बघून काही हेड स्टाफला तिचं हे बिहेवियर अजिबात आवडलं नाही. कीर्ती तर रागातच तिला घुरत होती. सियाची नजर भलेही अग्नेयवर होती, पण तरी अग्नेय मात्र समोर सरळ रेषेत बघत हातात हात गुंफून बसलेला. त्याचे इतके थंड रिॲक्शन बघून इथे सियाचं टेम्परेचर तापत चाललेलं. त्याला काहीच फरक पडत नाही बघून खूप त्रास होत होता तिला. तुम्ही माझ्याशी, सिया परत काही बोलायला जाणार की तोच अग्नेयचा तीक्ष्ण आवाज त्या रूमला हादरून गेला. Mister Aarav, maybe your secretary don't know who I am. Even she don't have any discipline to talk with her seniors. In this way you given to her training. अग्नेयची नजर जशी आरववर आली, आरवला तर त्याचा मृत्यूच आता त्याच्या समोर दिसायला लागलेला. पण आताही अग्नेयने आवर्जून त्याच्या जानकडे बघायचं टाळलं. आज तिच्या जागी कोणी दुसरं असतं तर त्याने त्याला तिथल्या तिथेच त्याच्या फक्त शब्दांनीच उडवून टाकलं असतं. पण आज त्याच्या समोर बोलण्याची हिंमत करणारी दुसरी तिसरी कोणी नसून त्याची जान होती, जिच्या एका शब्दासाठीही त्याचं हृदय कुर्बान व्हायला तयार होतं. तिच्या आजच्या या हिमतीचा त्याला राग येण्याऐवजी कौतुकच वाटलं, कारण त्याचं नाजूक कोंबडीचं पिल्लू इतकं डेअरिंगबाज असेल त्याला वाटलंच नव्हतं. पण त्याचं असं रूढ बोलणं ऐकून सियाचे डोळे काटोकाट भरून आले. सध्या तिला फक्त त्याने आपल्याशी बोलावं इतकंच हवे होतं, पण तो असं काय बोलला की जणू त्याला काहीच फरक पडत नाही हेच वाटलं तिला. त्याच्या प्रतीची तिची तळमळच इतकी परकोटीची होती की इतक्या मोठ्या मोठ्या लोकांसमोर बोलण्याची तिने हिंमत केलेली. आरवची तर इतकी फाटली होती की तो तर घाबरून रडायलाच आलेला. भाई, I mean boss, ती नवीन आहे, मी समजवतो ना तिला. सिया, चल आपण बाहेर जाऊन बोलू. अग्नेय रागात सियाला चुकूनही हर्ट करू नये ह्या विचारात आरव सियाला बाहेर नेऊ पाहतो, पण हे कोंबडीचं पिल्लू कोणाचं ऐकणार होतं का? ती तर आरवची कबर अजून खोल करत होती.
नाही, मी बोलली ना, मला ह्यांच्याशी बोलायचं आहे, तर आत्ताच्या आत्ता मला बोलायचं आहे. सिया रागात टेबलवर हात मारत उभा राहताच अग्नेयचा जबडा रागाने आवळला गेला. तिचं स्वतःला हर्ट करणं तो खपवून घेऊच शकत नव्हता. पण आता बाकीच्यांच्या कपाळावर दरदरून घाम जमा झालेला. रॉकी आणि आरव तर तिथून पळायच्याच तयारीत होते. अगं माझ्या आई, माझा नाही पण निदान या बाकी एम्प्लॉईंचा तरी विचार कर ग बाई. तो तुला तर काही करणार नाही, पण लाईनीत आमच्या सगळ्यांना मात्र एकदम प्रेमाने तीर्थयात्रेला पाठवेल त्याचं काय? आरवने अग्नेयच्या चेहऱ्यावरून नजरही न हटवता हळूच सियाच्या कानात कुजबुजलं. तशी सियाने त्या बाकीच्यांवर नजर फिरवली. त्यांचे बिथरलेले चेहरे बघून तिने तिचे भरलेले डोळे एकदा परत अग्नेयवर आणले. पण आत्ताही त्याचा निर्विकार चेहरा बघून तिचा धैर्य सुटला आणि ती तशीच रडत बाहेर निघून गेली. तसे बाकी सगळे घाबरून हडबडून उभे राहिले. अग्नेय समोर उठून जाण्याची हिंमत केलेली तिने. इतकं सगळं होऊनही अग्नेयला त्या खुर्चीवर शांत डोळे मिटून बसलेलं बघून त्या सगळ्यांचा घसा कोरडा पडलेला. पण इथे अग्नेयच्या मनात मात्र वादळ उठलेलं. तिची तळमळ आणि तिच्या डोळ्यातल्या वेदना जाणवून त्याच्या हृदयाचे शेकडो तुकडे झाले होते. तिला असं गुदमरताना बघून उठून तिला घट्ट मिठीत घेऊस झालेलं त्याला. पण त्याने खूप मुश्किलीने स्वतःच्या भावना अडवून धरल्या. I don't think so की इथे मी कोणाला उभा राहायची परमिशन दिली आहे. अग्नेयने त्याची भेदक नजर जशी सगळ्यांवर फिरवली तसं सगळ्यांनी पटापटा बसून घेतलं. अग्नेयने त्याची इच्छा नसतानाही मीटिंग कंटिन्यू करायचा इशारा केला. तिच्या बाबतीत तो इमोशनली कितीही कनेक्ट असला तरी त्याच्या कामाकडे दुर्लक्ष करून त्याला चालणार नव्हतं. आरव बाळा, मला असं वाटतंय तू तुझ्या आईला बाय बायचा मेसेज करून ठेव, कारण आज नक्कीच तुझा शेवटचा दिवस आहे. आधीच काल माझी मस्ती नडलेली आणि त्यात भर म्हणून आज या मुलीनेही याच्या नाकातलेच केस ओढले. आता हा माझ्या डोक्यावरचीच काय तर अंगावरही एक केस शिल्लक ठेवणार नाही.
आरव तर आता स्वतःच्याच आयुष्याला घेऊन आज शांशक झालेला. काय काय समजतात हे स्वतःला? ह्यांना माझ्याकडे बघायचं नाही, बोलायचंही नाही, तर मी ह्यांच्या कंपनीत का काम करू ना? नाही करायचं मला ह्यांच्या कंपनीत काम, नको मला हे आणि ह्यांची ही भली मोठी कंपनी. सियाने रागात तिचं सामान तिच्या बॅगेत अक्षरशः कोंबलं आणि रडतच ती बाहेर पडली. तोच इथे अग्नेयचा मोबाईल ब्लिंक झाला. त्याने आलेला मेसेज बघून हातात सुस्कारा सोडत कपाळावर बोटाने रब करत रिप्लाय देऊन फोन बाजूला ठेवला. माझ्यासमोर मॅडम पूर्ण भांडण्याच्या तयारीत उभ्याच असतात, पण नंतर मात्र डोळ्यातून पाऊस सुरू होतो. इतका हक्क दाखवलाच होता तर अजून थोडा आणखी दाखवायचा ना, पण नाही, त्या नाकाच्या शेंड्यावर रागच इतका आहे की लगेच समोरच्याने तिचं ऐकलंच पाहिजे. तुझं ऐकायला तर मी एनी टाइम रेडीच आहे जान, पण तू स्वतःहून जोपर्यंत जवळ येणार नाही मीही तुझ्यापासून लांबच राहणार. Oh God, this girl make me crazy. Agneya त्याच्या धाडशी पिल्लाची स्तुती करत मनात हसतच होता की क्वीन इन डेंजर. अग्नेयच्या मोबाईलवर आलेल्या या मेसेजने अग्नेयचा श्वास घशातच अडकला. मग आता ह्या मेसेजचा काय अर्थ असेल? क्वीन म्हणजेच आपली सिया आता कोणत्या नवीन प्रॉब्लेममध्ये अडकली असेल का? आणि तिला वाचवण्यासाठी अग्नेय आता कोणती हद्द पार करणार हे पाहण्यासाठी माझ्या ह्या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर भरभरून लाईक सोबत खूप साऱ्या कमेंट्सही करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी ह्या पुढचे लवी डवी भाग पाहण्यासाठी या स्टोरीला कनेक्ट राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.